नमस्कार मित्रांनो, Smartlearn-edu या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण Geography MCQ भाग 7मध्ये महाराष्ट्रातील खनिज संपत्ती यावर काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा आहे? पर्याय आहे 1 नंबर लिग्नाईट, 2 नंबर बिटुमिनस, 3 नंबर पीट, 4 नंबर अँथ्रासाईट. तर उत्तर आहे अँथ्रासाईट. 2 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? पर्याय आहे 1 नंबर विदर्भ, 2 नंबर कोकण, 3 नंबर पश्चिम महाराष्ट्र आणि 4 नंबर मराठवाडा. तर उत्तर आहे 1 नंबर विदर्भ. 3 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आढळते? पर्याय आहे 1 नंबर अमरावती, 2 नंबर नांदेड व परभणी, 3 नंबर हिंगोली व वाशिम आणि 4 नंबर यवतमाळ व रत्नागिरी. तर उत्तर आहे 4 नंबर यवतमाळ व रत्नागिरी. 4 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईट खनिजाचे उत्पादन होते? पर्याय आहे 1 नंबर सोलापूर, 2 नंबर कोल्हापूर, 3 नंबर जळगाव आणि 4 नंबर परभणी. तर उत्तर आहे 2 नंबर कोल्हापूर. 5 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चुनखडीची सरोवरीय संचयने आहेत? पर्याय आहेत नंबर 1 नंदुरबार, नंबर 2 कोल्हापूर, नंबर 3 नागपूर आणि नंबर 4 रत्नागिरी. तर उत्तर आहे 3 नंबर नागपूर. 6 नंबरचा प्रश्न आहे, उच्च प्रतीच्या पोलाद निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरतात? पर्याय आहे 1 नंबर तांबे, 2 नंबर चुनखडी, 3 नंबर मॅंगनीज आणि 4 नंबर बॉक्साईट.
तर उत्तर आहे 3 नंबर मॅंगनीज. 7 नंबरचा प्रश्न आहे, भारतातील लोहखनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आहे? तर पर्याय आहे 1 नंबर 40%, 2 नंबर आहे 25%, 3 नंबर आहे 20% आणि 4 नंबर आहे 15%. तर उत्तर आहे 3 नंबर 20%. 8 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात दगडी कोळशाचे सर्वात मोठे साठे कोठे आढळतात? तर पर्याय आहे 1 नंबर कोल्हापूर, 2 नंबर सोलापूर, 3 नंबर नवापूर आणि 4 नंबर आहे बल्लारपूर. तर उत्तर आहे 4 नंबर बल्लारपूर. 9 नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने सापडतो? पर्याय आहे 1 नंबर कोल्हापूर आणि सोलापूर, 2 नंबर आहे ठाणे नाशिक, 3 नंबर आहे नागपूर अमरावती आणि 4 नंबर आहे भंडारा नागपूर आणि गोंदिया. तर उत्तर आहे 4 नंबर भंडारा, नागपूर आणि गोंदिया. 10 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? पर्याय आहे 1 नंबर पुणे, 2 नंबर चंद्रपूर, 3 नंबर बीड आणि 4 नंबर आहे सोलापूर. तर उत्तर आहे 2 नंबर चंद्रपूर. 11 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील डॅश डॅश हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगाकरिता प्रसिद्ध आहे. पर्याय आहे नंबर 1 नागपूर आणि चंद्रपूर, 2 नंबर आहे रायगड रत्नागिरी, 3 नंबर आहे मुंबई पुणे आणि 4 नंबर आहे नाशिक जळगाव. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास
नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.